नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे.
श्रीगोंदा येथे युनिटी मेडिकल अँड एजन्सीचा उद्घाटन सोहळा संपन्न. आपुलकी जपताना विस्तार सेवेचे भव्य दालनात यशस्वी पदार्पण. औषधी क्षेत्रामध्ये सचोटी, सेवाभाव, विश्वासार्हता आणि आपुलकीच्या जोरावर नावलौकिक असणाऱ्या युनिटी मेडिकल अँड एजन्सीचे श्रीगोंदा येथील नूतन भव्य दालनात यशस्वी पदार्पण झाले. या विस्तारित सेवेचे उद्घाटन नितीन लगड, सागर लगड यांच्या मातोश्री मीनाताई लगड आणि घोडगंगा साखर कारखान्याचे संचालक शिवाजीराव गदादे यांच्या मातोश्री पुष्पाताई गदादे यांच्या शुभ हस्ते भाजपा तालुका अध्यक्ष डॉक्टर विक्रम भोसले, जिल्हा उपाध्यक्ष संदीप नागवडे सर, लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे, मार्केट कमिटीचे संचालक आदिक शेठ वांगणे, शिरूर पंचायत समिती सदस्य रवींद्र गदादे, घोडगंगाचे संचालक शिवाजीराव गदादे, आर्किटेक्ट स्वप्नील भुजबळ, परिपीठचे सचिन शेठ धनगर, यात्रा कमिटीचे अध्यक्ष संदीप शेठ रोडे आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाले. सेवेचा आदरभाव जपताना नितीन लगड, सागर लगड यांनी कोरोना काळात दिलेली उल्लेखनीय सेवा आणि सिद्धता याचा समन्वय पाहता या सोहळ्यास विविध क्षेत्रातील मान्यवर, आप्तेष्टांची अनोखी रेलचेल दिसून आली. यावेळी गरजूंनी मोफत साखर तपासणी आणि साखर तपासणी संयंत्र भेट देण्यात आली. यामुळे समाधानाने सत्कार, शुभेच्छांचा वर्षाव दिसून आला. प्रसंगी या नेत्रदीपक सोहळ्यास भाजपा तालुका अध्यक्ष डॉक्टर विक्रम भोसले, जिल्हा उपाध्यक्ष संदीप नागवडे सर यांनी शुभेच्छा दिल्या. सर्वांचे आभार लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे यांनी मानले.
सागर लगड आणि नितीन लगड या बंधूंनी श्रीगोंद्यामध्ये वैद्यकीय व्यवसायाला सहाय्यक पूरक असा मेडिकलचा व्यवसाय ऐन कोविड काळात सुरू केला. कोविड काळात असणारे ब- बंधनं आणि व्यवसायाची निकड पाहून त्यांनी बरोबर सेवा पुरवली. त्यातून श्रीगोंद्यामध्ये त्यांचा व्यवसाय बहरला. या व्यवसायाचं पुढचं पाऊल उचलताना त्यांनी नवीन एजन्सी स्वरूपात व्यवसाय सुरू केला. खरं तर तांदळीसारख्या ग्रामीण भागातून येऊन श्रीगोंद्यामध्ये व्यवसाय करताना जे धाडस, चिकाटी लागते ते त्यांच्या अंगात आहे. हा व्यवसाय उत्तरोत्तर असाच प्रगत होत राहील. तांदळीचे सरपंच निगडे साहेब यांचंही त्यांना मार्गदर्शन आहे की ज्यांनी व्यवसायात खूप मोठी भरारी घेतलेली आहे. तर तांदळीचे सर्व युवक आणि त्यांचे नातेवाईक यांचं त्यांना मोठं पाठबळ आहे. तर श्रीगोंदा तालुका भारतीय जनता पार्टी व बबनराव दादा पाचपुते मित्रमंडळाच्या वतीने मी या व्यवसायास हार्दिक शुभेच्छा देतो व थांबतो.
सन्माननीय सागर आणि नितीनराव लगड या दोन्ही बंधूंना खरं तर मनापासून शुभेच्छा देतो.
आता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना काळामध्ये या व्यवसायामध्ये त्यांनी पदार्पण करून कोरोना काळात लोकांना जी घरपोच सेवा पुरवली आणि म्हणून उत्स्फूर्त असा प्रकारचा प्रतिसाद त्यांच्या व्यवसायासाठी निश्चितपणानं लाभलेला आहे. हे त्यांच्या सेवेचं फळ आहे. आणि म्हणून आज एक मोठं भव्य दालन युनिटी मेडिकल ॲन्ड एजन्सी हे दालन या ठिकाणी या आरोग्य सेवेच्या माध्यमातून श्रीगोंदा शहरामध्ये सुरू होत आहे. खरं तर माझ्या अनुभवानुसार श्रीगोंदा शहरातील सर्वात मोठं हे आरोग्य सेवेचं दालन हे मेडिकल या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि निश्चितपणा प्रकारे या आरोग्य सेवेसाठी या मेडिकलचा खूप मोठा उपयोग सर्व शहरवासियांना आणि तालुक्यामध्ये बाहेरून आलेल्या रुग्णांना या माध्यमातून होणार आहे. माजी मंत्री पाचपुते साहेब येणार होते, परंतु त्यांना दुसऱ्या कार्यक्रमासाठी जावं लागलं आणि आमदार विक्रमदादा पाचपुते या दोघांच्याही वतीनं या व्यवसायासाठी या दोन्ही बंधूंना आणि समस्त लगड परिवाराला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांची भरपूर अशा प्रकारची प्रगती होऊन या आरोग्य सेवेमध्ये या दालनाचं नाव शहरामध्ये अग्रगण्य राहील अशा प्रकारची सेवा निश्चित प्रकारे त्यांच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करून त्यांना पुनश्च एकदा या व्यवसायाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे भाचे नितीनजी लगड व सागरजी लगड यांनी आज युनिटी मेडिकल अँड एजन्सीज या वैद्यकीय मेडिकलचा भव्यदिव्य असा उद्घाटनाचा कार्यक्रम त्यांच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले भाजपचे उपजिल्हाध्यक्ष संदीपजी नागवडे सर, आपल्या श्रीगोंदा तालुक्याचे भाजप अध्यक्ष डॉक्टर भोसले सर, तसेच मार्केट कमिटीचे संचालक आदिकजी वांगणे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष संदीपजी रोडे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. या युनिटी मेडिकलच्या उद्घाटना दिवशी आज शुगर व बीपी फ्रीमध्ये चेक करून त्यांना दोनशे ग्लायकोमीटर आज दोनशे लोकांना फ्री देण्यात आलेले आहेत. आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी लोकनियुक्त सरपंच तांदळी दुमालाच्या वतीने आपले सर्वांचे आभार मानतो.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्लारे, S N news Shrigonda.